खात्यात दोन महिन्याचे हप्ते जमा होणार, होणार म्हणजे होणार. आणि
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, रोजची रोज बातम्या पाहण्याकरिता चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला पाहूयात बातम्या. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो विहिरीचे बांधकाम पूर्ण करा आणि अनुदान घ्या. आता अनुदान मिळणार आहे शेतकऱ्यांना. चार लाखांपेक्षा अधिक अनुदान हे विहिरीसाठी मिळणार असून शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान आता वर्ग देखील केले जाणार. महत्त्वाची बातमी, हरभऱ्याचे उत्पन्न दुपटीने घसरले, शेतकरी आले अडचणीत. उत्पन्न घटल्यामुळे शेतकरी चिंतातूर. सध्या स्थितीला खर्च निघणे हे कठीण झालेले आहे. त्यातल्या त्यात हरभऱ्याच्या दरामध्ये काही ठिकाणी घसरण. महत्त्वाची बातमी, विम्याचे दोनशे पन्नास कोटी पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार. तर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत एक खुशखबर राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे, ती पुढे सांगणारच आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची यादी आलेली असून ते नावे देखील व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळतील. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांचा जिल्हा कमेंट करून सांगतील, त्यांच्या जिल्ह्याचे अपडेट आपण नक्कीच देत असतो, कमेंट करून सांगा. महत्त्वाची बातमी, कर्जाच्या जाळ्यात शेतकरी, कर्जमाफीची बोंब. जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांवर कोटींचा कर्जाचा वाढलाय डोंगर. लवकरात लवकर कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची मागणी. सद्यस्थितीला कर्जमाफी अजूनपर्यंत देखील नाही. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटच्या बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पीएम किसान योजनेच्या हप्त्याबाबत देखील खुशखबर, लवकरच पुढील हप्ता. ऊसाची एफ आर पी एक रक्कम देण्याचे निर्देश, शेतकऱ्यांना दिलासा. सद्यस्थितीला शेतकऱ्यांसाठी निर्णय. मोठी बातमी, लाडक्या बहिणीचा वार्षिक योजनेला फटका. सद्यस्थितीला लाडकी बहीण योजनेमुळे इतर योजना अडचणीत आल्याचं चित्र. कांदा निर्यात शुल्क हटवा, कृषी मंत्र्यांना साकडे. लवकरात लवकर निर्यात शुल्क हटवावे अशी साकडे जी आहे ती कृषी मंत्र्यांना दिलेली आहे. पुढे काय निर्णय होतो. मोठी बातमी, लिंबू दरात प्रति क्विंटल एक हजार रुपयांची तेजी. उन्हामुळे मागणी वाढली, आवक पन्नास क्विंटलवर पाहायला मिळत आहे, दरात तेजी. कांदा आवक वाढली, दरामध्ये घसरण कायम. सद्यस्थितीला घसरणीमुळे शेतकरी चिंतेत, दर अद्यापही वाढलेले नाही. मोठी बातमी आहे, सोयाबीन कापसाच्या भाववाढीची शक्यता मावळली. अजून देखील सोयाबीनच्या दरात वाढ नाहीये, मात्र कापूस संपल्यानंतर कापसाच्या दरामध्ये वाढ होण्यास सुरुवात. महत्त्वाची बातमी, जेव्हा राज्य आर्थिकदृष्ट्या मजबूत होईल तेव्हा लाडक्या बहिणींना दरमहा दोन हजार शंभर रुपये देऊ असं अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. उपमुख्यमंत्री यांनी ही माहिती दिलेली आहे.
महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचे आता जे आहे ते एक हजार नाही, दोन हजार नाही तर तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. होय, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडून आता दिलासा देणारी अपडेट राज्यातील शेतकऱ्यांसाठी म्हणावं लागेल, कारण की आता राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेची रक्कम आता वाढवण्यात आलेली आहे. आता नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांना जास्त देण्याचा निर्णय आपण घेतला असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आता लवकरच तुमच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये हे जमा होण्यास सुरुवात होणार. राज्यभरातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी, जर सोयाबीन या पिकामधून भरघोस चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस सीड गोल्ड ही सोयाबीन व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की शेतकऱ्यांचा मोठा विश्वास यावरती आहे. त्यातली त्यात तालुका बाळापूर, जिल्हा अकोला या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये स्वतः या व्हरायटीचे उत्पन्न घेतलेले असून त्यांना चांगला नफा देखील मिळालेला आहे व कमी रोगराईला बळी पडणारी एकमेव सीड गोल्ड व्हरायटी आहे. यंदाही देशात धो धो पाऊस, हवामान खात्याचा अंदाज, शेतकऱ्यांना दिलासा. तसेच आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहे, त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ लाईक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्याची बातमी या चॅनलवरती पीक विम्याची नक्कीच देऊ. महत्त्वाची अपडेट आहे शेतकरी मित्रांनो, ऐन लग्नसराईत चांदी लाखावर, सोन्याने ओलांडला नव्वद हजार रुपयांचा दर. सराफा बाजारातील वाढत्या दरामुळे ग्राहकांमध्ये चिंता. सध्या स्थितीला सोन्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा विक्रमी वाढ. महत्त्वाची बातमी आहे, आता तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. बऱ्याच जणांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये आल्याचे मेसेज देखील आलेले आहेत. ज्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झाली नाही त्यांना देखील हे दोन हप्ते मिळून जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी खुशखबरच राज्यभरातील सर्वचे सर्व लाडक्या बहिणींसाठी म्हणावं लागेल. पैसे वाटप सुरू. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसान भरपाईपोटी राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज व उद्या रक्कम देखील जमा केली जाणार आहे. मोठी रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार असून यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तर पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आपल्याला बुलढाणा पाहायला मिळत आहे, तर दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा अकोला आहे. या जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. तसेच अजून बऱ्याच जिल्ह्यांची बातमी आपण देणार आहोत, त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकंदरीत जर विचार केला तर आता हेक्टरी नऊ हजार रुपये, काहींना हेक्टरी सहा हजार तर काहींना हेक्टरी दहा हजार रुपये अशी रक्कम जी आहे ती मिळणार असून तीन हेक्टरपर्यंत अशी रक्कम जाहीर करण्यात आलेली आहे. संबंधित माहिती शेतकऱ्यांना देण्यासाठी मोठा निर्णय घेतलेला असून आता मदत देखील थेट बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात. महत्त्वाची बातमी, कर्जमाफी तर नाही मात्र वसुलीसाठी शेतकऱ्यांमागे बँकांचा तगादा, थकबाकी देण्यास विरोध, महायुतीच्या नेत्यांची घोषणा हवेतच, कर्जबाजारी शेतकरी आशेवर. एकंदरीत विचार केला तर कर्जमाफी लवकरात लवकर करावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. पुढे काय निर्णय होतो आपण बातमी नक्कीच देऊ.
कापूस संपल्यावर भाववाढ, शेती करावी तरी कशी राव? सध्या स्थितीला शेतामध्ये संताप. आठ दिवसात प्रति क्विंटल तीनशे रुपयांनी वाढ. कापसाचे दर सात हजार सहाशे रुपयांपर्यंत पोहोचले. दरात चांगली सुधारणा. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी, बऱ्याच शेतकऱ्यांना आता सरकारी योजनेचे पैसे मिळणार आहेत, कारण की आता राज्यात अठ्ठ्याहत्तर लाख फार्मर I D तयार झालेले आहेत. फार्मर I D काढा व सरकारी योजनांचा लाभ मिळवा. तुम्हाला छोटेसे काम करायचे. योजनांपासून तीन लाखांवर शेतकरी वंचित. पीएम किसान योजनेत निधी थेट, पण सध्या स्थितीला काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा नाहीये. पीएम किसान योजनेत निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे, मात्र बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जी आहे ती आलेली नाहीये. काही कारणास्तव त्यांना वगळण्यात आल्याची माहिती मिळत आहे. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यात तीन हजार रुपये येणार असल्याची माहिती. राज्याने विमा हप्ता न भरल्यामुळे परभणीमध्ये अग्रिम पीक विमा प्रलंबित. सध्या स्थितीला दोन हजार चोवीसच्या मध्ये पर्जन्यातील आसाम असमाधानकारक तफावत, पावसामुळे शेती पिकांचे नुकसान, तर काही ठिकाणी मुसळधार पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मात्र अद्याप देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आजपासून अनुदान हे वर्ग केले जाणार आहे, म्हणजे जमा केले जाणार आहे. होय, आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज अनुदान जमा होणार असल्याची माहिती सरकारकडून आलेली आहे. यामध्ये साडेसात लाख शेतकरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे अनुदान देण्याचा निर्णय जाहीर झालेला असून थेट लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. काहींना चार हजार रुपये, काहींना सहा हजार, काहींना आठ हजार, काहींना पाच हजार, तर काही शेतकऱ्यांना तीन हजार रुपयांपर्यंतचे अनुदान आता जमा केले जाणार आहे. यामध्ये बरेच जिल्हे पाहायला मिळत असून पहिल्या क्रमांकाचा जिल्हा पुणे आहे. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दुधाचे तीनशे एकोणचाळीस कोटींचे अनुदान आज जमा होणार आहे. मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी, कापसाला भावांतर कसा देता येणार? पणन मंत्र्यांचा विधिमंडळात सवाल. रावल यांनी मात्र चतुराईने विषय कापूस खरेदीकडे वळवण्याचा प्रयत्न केला. बाजारात कापसाला सहा हजार आठशे रुपये दर मिळत असल्याची माहिती खोटी आहे. खरेदी केंद्रावर सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. तसेच जेवढा कापूस येईल तेवढा सीसीआय कडून खरेदी करण्यात येईल, ग्वाही राहुल यांनी जे आहे ते दिल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा तसेच नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये कधी मिळणार ती तारीख सांगितली जाणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे गरजेचे आहे. लाईक केलं नसेल तर लाईक करून जिल्हा कमेंटमध्ये सांगा. सालगड्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, अजून देखील सालगडी मिळानासा झालेलं चित्र राज्यात. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. एक काम करायचं आहे, लगेचच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये तालुक्यांची जर माहिती पाहायला गेलं तर भारतपूर, शेळावे, बोळे, पारोळा व तासवाडी मंडळात भागात काही ठिकाणी जे आहे ते आता मदत वाटप केले जाणार आहे. थेट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिले जाणार आहेत. तसेच नाशिक, अमरावती, पुणे विभागातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. तर काही ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही वर्ग केली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. मात्र ही मदत घेण्यासाठी सध्या स्थितीला शेतकऱ्यांनी ई के वाय सी करावी अशी माहिती देखील अनिल पाटील यांनी दिलेली आहे. ई के वाय सी करावं, मदत मिळवा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्याने पिलखोडात नाराजी, योजना बंद झाल्या तर सामान्यांनी करायचे काय? लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी असा सवाल उपस्थित करण्यात येत आहे. मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला कापसाच्या दरामध्ये तुफान वाढ होत असून सहाशे रुपयांनी बाजारभाव वाढलेले आहेत. सध्या स्थितीला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सात हजार सहाशे ऐंशी रुपयांचा दर कापसाला मिळत आहे. दरामध्ये परभणी या ठिकाणी वाढ. मोठी बातमी आहे, सोन्याने गाठला उच्चांकी दर, चांदीने लाखाचा टप्पा ओलांडला. सोयाबीनच्या दरामध्ये दोनशे रुपयांची घसरण. सोन्याने आता उच्चांकी दर गाठलेला आहे, तसेच चांदीने आता लाखाचा टप्पा ओलांडल्याचं चित्र देखील दिसून येत आहे. मात्र सोयाबीनच्या दरातच वाढ नाहीये. पिवळे सोयाबीन म्हणजे एक सोनं शेतकऱ्यांचं म्हणावं लागेल, मात्र त्या सोन्याला कमी दर मिळत आहे. अद्याप तरी चार हजार रुपयांच्या पुढे बऱ्याच ठिकाणी दर गेलेले नाहीत. मोठी बातमी आहे, तापमानातील वाढ चाळीशीकडे जाण्याची शक्यता, नागरिकांनी काळजी घेणे आवश्यक. सध्या स्थितीला जर विचार केला तर तापमानातील वाढ ही चाळीशीकडे जाण्याची शक्यता पाहायला मिळणार असून नागरिकांनी काळजी घ्यावी. तसेच आता काही ठिकाणी नुकसान भरपाई पीक विम्याची रक्कम देखील मिळणारे शेतकरी वर्ग आता सुखावलेला आहे. महत्त्वाची बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी आपण पाहिलेले आहेत. पीक विमा नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये येणार की तीन हजार रुपये येणार, तारीख हे सर्व काही आपण पाहिलेलं आहे. तसेच अशाच बातम्या नुकसान भरपाई पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे सर्व बातम्या देण्याचं काम या चॅनलवरती आपण करत असतो. तर अशा बातम्या पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून तुम्हाला जे आहे ते व्हिडिओला लाईक करायचे आहे, जेणेकरून रोज अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.